नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्याच्या अनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजार. जसा हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय तसाच हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झाला. भारतवर्षातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा सध्याच्या कंडिशनला विचारता झालाय की अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारामध्ये या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. आता हा सवाल उपस्थित होण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण काय, तर लक्षात घ्या, मागच्या चार पाच महिन्यापासून कांद्याचा बाजारभाव हा जिथल्या तिथे कांद्याचा बाजारभाव सातत्यानं मागच्या चार ते पाच महिन्यापासून या ठिकाणी दबावातच आहे. अशा परिस्थितीत मग सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी हवालदिल झाला आणि सध्याचा हा जो सवाल आहे तर हा सवाल हवालदिल सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा आहे, ज्या सवालाच्या अनुसार अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात सुद्धा हाच प्रश्न निर्माण झाला असेल आणि आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जर याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवं. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्याच्या अनुसार अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओसह शेवटपर्यंत जोडलेले राहा, एवढीच आपणास नम्र विनंती.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही बाराशे ते चौदाशे रुपये प्रति क्विंटल आहे. देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव जो दबावात आहे त्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे बांगलादेश. आपण जेवढा कांदा निर्यात करत असतो त्यापैकी तेहतीस टक्के कांदा एकट्या बांगलादेशला निर्यात होत असतो आणि सध्याच्या कंडिशनला बांगलादेश फक्त किरकोळ स्वरूपात भारतातून कांद्याची खरेदी करत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जोपर्यंत बांगलादेश हा भारतातून मोठ्या प्रमाणात कांदा खरेदी सुरू करणार नाही तोपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येऊ शकत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा विचारत आहे की अखेर बांगलादेश कधीपासून सुरू करू शकतो कांद्याची प्रचंड प्रमाणात खरेदी? तर लक्षात घ्या मित्रांनो, बांगलादेशमधील कास्तकार बांधवांकडे त्या ठिकाणी कांदा होता आणि फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये बांगलादेशमध्ये निवडणुका आहेत, यामुळे तिथल्या कास्तकार बांधवांचा रोष सरकारला पत्करायचा नव्हता, म्हणून तिथं गरज असून सुद्धा कांदा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खरेदी केला जात नाही. पण ही परिस्थिती आता जास्त काळ राहणार नाही. ज्या पद्धतीनं तिथल्या सरकारसाठी शेतकरी महत्त्वाचा आहे त्याच पद्धतीनं तिथल्या सरकारसाठी ग्राहकसुद्धा महत्त्वाचा आहे आणि ग्राहक हा शेतकऱ्यांपेक्षा संख्येनं जास्त असतो. याला उद्देशून तिथली सरकार आता ऑक्टोबर महिन्यात कोणत्याही परिस्थितीत कांदा खरेदी सुरू करण्याची शक्यता आहे. जर तिथल्या सरकारनं मोठ्या प्रमाणात कांदा खरेदी सुरू केली तर कांद्याच्या बाजारभावात चांगली तेजी येऊ शकते आणि ही तेजी कांद्याच्या बाजारभावाला जास्त नाही परंतु ऑक्टोबरच्या एंडपर्यंत दोन हजाराच्या आसपास पोहोचवताना दिसू शकते. मग अशा परिस्थितीमध्ये आपण एकतीस ऑक्टोबरपर्यंत वाट बघावी का? तर बघा, सगळ्या गोष्टी जर तरच्या आहेत, जर असं झालं तर तसं होणार, याचा अर्थ लक्षात घ्या की हे ना माझ्या हातात आहे ना तुमच्या हातात आहे. तिथलं सरकार काय निर्णय घेतं यावरती अवलंबून आहे. तिथल्या सरकारनं उद्यापासून कांदा खरेदी सुरू केली तर तुम्हाला सांगतो परवापासून बाजारभावात फरक दिसेल आणि पंधरा दिवसातच दोन हजाराची पातळीसुद्धा आपणास मिळू शकते. म्हणजे अखेर कधी वाढणार देशातील बाजारात कांद्याचा बाजारभाव? तर बांगलादेशच्या कांदा खरेदी सुरू झाल्यानंतर. पण ही कधी होणार याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी शेती मित्रसह जोडले राहा. पण आशा आहे की प दिवाळीच्या आसपास त्यांची कांदा खरेदी प्रचंड प्रमाणात सुरू होताना दिसू शकते. राहता राहिला प्रश्न विक्रीचा, तुम्हाला एकच सल्ला देऊ इच्छितो की कांद्याचा बाजारभाव जर सोळाशे सतराशे अठराशे पर्यंत आला तिथून पुढे न थांबता प्रत्येक ते टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करा, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा.
आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे या ठिकाणी खूप खूप आभार.